एक उमदा चढाईपटू आपला खेळामध्ये साजेशी खेळी करणारा राहुल पिटले चढाई करता येतो. या आणि हिचा मात्र मोठ्या वादळाचा खेळ समाप्त झाला. राहुल पिटले नावाचा खेळाडू मात्र बाद झाला. संघाचा उमदा चढाईपटू इथं मध्ये शुभम हुमणे चढाई करता येतो. जर्सी नंबर 10 आपलातून कामगिरी, एक तरबेज खेळाडू, एक चतुर चातुर्य नेहमीच आपल्यामधून झुकून आणणारा आणि आपलातून रनिंग हँड टच मध्ये आपला दबदबा निर्माण करणारा चढाईपटू म्हणून शुभम हुमणेचे नाव अग्रगणाने घेतला तर तोच शुभम इथं मात्र पहिले चढाई करता सज्ज आला. हलक्या हाताने खेळण्यासाठी सज्ज आला, पण इथं मात्र मोठ्या खेळाडूला बाद करण्याची किमया झाली. पुन्हा एकदा शुभम नावाचं वादळ शांत होताना पाहिलं. दोन्ही संघानं एक एक गुण संपादन केलंय आणि पुढच्या चढाईकरता अनिकेत पिटले चढाई करता आला. दमदार कामगिरी डिफेन्सच्या माध्यमातून पहिल्या चढाईमध्ये राहुलला पकडण्याची किमया केली आणि पुढच्या चढाईमध्ये शुभम हुमणे नावाचं वादळ मात्र शांत केलं ते मांडवकरी संघानं. इथं मात्र एक संयमाची चढाई म्हणू शकतो. एक संयमाची चढाई करून आणखी यावेळी चढाई करून आपल्या दिशेनं वळण्याचे प्रयत्न झाला. यावेळी सपोर्टर रेडर म्हणून एक अष्टपैलू धुरवा निर्माण करणारा सागर संघाला तितकाच पात्रता चढाईपटू म्हणून रसिक घाणेकर चढाई करता येतोय. हवाबद्ध खेळ करण्याकरता नेहमी तरबेज असतो. आपली दबदबदारी खेळी संभ इथं निश्चित पार करतो. यावेळी तीच कामगिरी करण्याकरता वन पॉईंटची खेळी केली. इथं मात्र इन केला एक लाडक्या खेळाडूला, आता शुभम हुमणेला इन मध्ये घेण्याचं काम केलंय ते रसिक घाणेकरना. दोन्ही संघ आपला दोन खेळामध्ये साजेशी कामगिरी करणार. इथं मात्र राहुल पिटले पुन्हा एकदा चढा करता सज्ज झाला. पहिल्या तर चढाईमध्ये याच राहुल पिटलेला पकडण्याची हिंमत ताकद दाखवली होती. सागर संघाला तीच एक कामगिरी करण्याकरता पुन्हा एकदा ज्या ती वरेकर कोपरक्षण करतोय त्या ठिकाणी पाय टाकण्याचा प्रयत्न होता तो राहुल पिटलेचा, पण तसं घडत नाहीये. पुन्हा एकदा सज्ज झालाय तो शुभम हुमणे. मागील चढाईमध्ये या शुभमला पकडण्याचं काम केलं होतं, तो तर शुभम पुन्हा एकदा दबदबा निर्माण करतो का आपल्या बहारदार खेळीनं, आपली खेळी बहरतो का आपल्या होम ग्राउंडवर हा विजय साकार करण्याची एक नामी संधी असणार आहे ती सागर संघाला तीच एक मिळवण्याची तयारी असताना पाहिला. पण दरम्यान शुभम इथं मात्र बोनसवर पाहण्याचा प्रयत्न, हास्य मुखानं पंचांचा सन्मान करतात. इथं मात्र पंचाच्या भूमिकेत आपण पाहिलं तर एका बाजूला सागर पवार, दुसऱ्या बाजूला प्रीतमजी सुतार. थर्ड रेड इथं मात्र तिसऱ्या चढाईची घोषणा झाली आहे. करो या मरती स्थिती. राहुल पिटले पुन्हा एकदा आक्रमण करणार, हल्ला बोल करणार, पाहायला मिळणार कोण जिंकणार कोण करणार. सुरेख कॅच करण्याचा प्रयत्न होता पण इथं मात्र खराब कॅच वरेकरचा. एक महत्वाचा गडी बाद झाला आणि इथं मात्र दोन्ही संघ समसमान गुणावर मॅजिक फिगरवर स्कोरबोर्ड पाहतोय. 2-2 गुण, 2-2 गुण म्हटलं तर विजयाचा मानकरी कोण इथं मात्र पाहायला मिळणार. दरम्यान पुन्हा एकदा रसिक घाणेकर जो नेहमीच आपली म्हणा जिंकण्याचं काम करतो. जर्सी नंबर 4, आता 4 नंबरचा हा जर्सी प्रदान केला. रसिक इथं मात्र चढाई करता आला. अतिशय चांगल्या प्रकारचा वर्कआउट करतोय. आपल्या चढाईमधला वेळ घेतला, मध्यरेषेवर येऊन थांबला आणि यावेळी संयमन आपल्या दिशेने वळतोय. एका सातत्यपूर्ण कामगिरी, एका सातत्यपूर्ण कामगिरी करताना पुन्हा एकदा राहुलला आपण पाहिलं, कारण चांगल्या प्रकारे दर्जेदार खेळ या राहुलच्या माध्यमातून पाहिला. एक अफलातून कामगिरीमध्ये तरबेज असणारा राहुल इथं मात्र संथ गतीने खेळ करतोय, कारण सावध गती खेळणं गरजेचं आहे. कारण पुढचा संघ पाहिला तर सागर संघ अतिशय नावाजला संघ म्हणून आपण अनेक वर्षापासून या संघाकडे पाहतो, तोच सागरचा संघ यावेळी रिकाम्या वळतोय. कोणत्या प्रकारे गुण संपादन करता येत नाही आहे. 4 नंबर थर्ड रेड, थर्ड रेडचा मास्टर आता रसिक घाणेकर इथं मात्र हल्ला बोल करायचा, आक्रमण करायचं आहे. प्रतिस्पर्ध्यांवर वर चष्मा करायचा असेल तर रसिक घाणेकर आपल्या तरबेज कामगिरी करायची, आपल्या अनुभवाचा फायदा करून घ्यायचा आहे. आणि तीच कामगिरी करण्याकरता इथं मात्र सुरेख कामगिरी करतोय झाला होता, पण पुन्हा गुण टिपण्याच्या प्रयत्नात रसिक घाणेकर मात्र बाद झाला आणि एक गुण पुन्हा आपल्या खात्यात जोडलाय तो मांडवकरी संघानं. इथं मात्र खराब परफॉर्म दाखवला पहिला, पण अति एक गुण टिपला होता, दुसऱ्या गुणासाठी पुन्हा सज्ज हो झाला आणि इथं मात्र बाद झाला तो रसिक घाणेकर. थर्ड नाही, चुकून मारले. पुन्हा एकदा शुभम हुमणे चढाई करता. कोणत्याही खेळाडूला थर्ड रेडवर जर सुपर रेड केली तर कोकण किंग अतिश विचारे याच्यावरून कॅश प्राईज 500 रुपये. दरम्यान शुभम हुमणे, शुभम हुमणे एक वादळी खेळ घडवून आणायची आहे, पण शुभम सुद्धा इथं सावध गती खेळताना आपण पाहिला. दरम्यान पुन्हा एकदा रिकाम्या हाताने परततोय. थर्ड रेड, तिसऱ्या चढाईची घोषणा आली आहे. इथं मात्र करो या मारुती स्थिती आहे. आक्रमण करायचे आहे, 5 डिफेन्सवर हल्ला बोल करायचा आहे, हल्ला बोल करायचा आहे तो राहुलला. आणि या दरम्यान एका बाजूला शुभम, दुसऱ्या बाजूला अनिकेत, यश आणि सारीच मंडळी इथं सज्ज असताना इथं बघा कशा प्रकारे दबदबा निर्माण करतो. डिफेंडिंग चॅम्पियन असणारा सागर संघ कशा प्रकारे आपला गुणांचा दबदबा निर्माण करणार. पाणी मोठा खेळाडूला बाद करण्याची केली झाली आणि यावेळी पाहूया कोणता निर्णय पंच मोदी होतो. वन इच पॉइंट, दोन्ही बाजूला एक एक गुण, दोन्ही बाजूला एक एक गुणाची कमाल झाली आहे, धमाल झाली आहे, पण दोन्ही बाजूला मात्र एक एक गुण जातोय. एका बाजूला सागर संघ, दुसऱ्या बाजूला कडवी झुंज देताना पाहिला, 3 गुणांवर खेळताना पाहिला आणि तितकाच मातब्बर असणारा मांडवकरी संघ 4 गुणांवर. हा सुरेख टॅक, इथं मात्र नजर आणि शुभमच्या दरम्यान दुर्घटना घडली. शुभमला मात्र बाद होऊ लागतंय. थोडीशी नजर विसरी झाली आणि तीच एक नामी संधी आणखी पिटलेने सावधगिरी करून या शुभमला पकडण्याचं धाडस निर्माण केलं. दरम्यान पुन्हा तोच पिटले एकदा पुन्हा चढाई त्याला जर्सी नंबर 3चा एक सपोर्टर रेडर म्हणून जो काम करतो, एक तरबेज कामगिरीच्या माध्यमातून होते तोच चढाईपटू इथं मात्र चढाई करताना इथं मात्र कोणत्यापैकी घाई करत नाही, गडबड करत नाही आहे. 5 गुण आतापर्यंत जोडले गेले ते मांडवखरी संघानं आणि 3 गुण जोडले गेले ते सागर क्रीडा मंडळ कोंडमाळ संघानं. इथं मात्र पाहूया करूया मोरची स्थिती आहे. जो जिंकणार तो सिकंदर होणार अशी स्थिती आहे. आज मात्र टाइम किपरचं काम पाहत आणि संतोषी फुटक स्कोर बोर्डवर मुक्काम होणार युवराज. माझ्यावर स्कोरिंगचं काम करत आहेत 8-12. अर्थात संतोषी घाणेकर आणि दुसऱ्या बाजूला थर्ड रेडचं काम करणार रसिक विचारे. माझ्याबरोबर कॉमेंट्री बॉक्समध्ये आमचे मार्गदर्शक आणि ज्याने आम्हाला घडवण्याचं काम केलं असे रवींद्रजी घाणे गुरुजी असतील किंवा आमचे हरिचंद्र घाणे गुरुजी असतील, याच्या समेत ही मॅच पाहतो आपण. थर्ड रेड तिसऱ्या चढाईची घोषणा आली. राहुलच्या कानापर्यंत ही घोषणा पोचले, पण याच दरम्यान ही करो या मोरची स्थिती आहे. 4च्या डिफेन्स कोण कामगिरी करणार तर आपला अजून कामगिरी करणार यावेळी राहुलचं काम केलं आणि मोठं वादळ मात्र शांत करण्याचं काम केलं सागर संघानं. Third raid Sagar, back to back third रेडचा इशारा केला तो अतिशय गरमागरम असणारा मॅच पाहतोय, ग्रँड फिनालेचा मॅच पाहतोय. शिवसह्याद्री क्रीडा नगरीचा हा शेवटचा सामना म्हणजेच नवव्या पर्वातला कोणता संघ विजय साकार करणार आणि हाच सामना असेल. कारण दावेदार कोण तर दावेदार इथं कळणार आहे, शेवटी क्षणापर्यंत कळणार की कोणता संघ विजयाचा दावेदार ठरणार. इथं पण बघूया कशा प्रकारे आपल्या कमाल करणार, धमाल करणार. रसिकची मात्र कमाल करण्याची किमया समाप्त झाली आणि रसिकला मात्र मैदानाच्या बाहेर बसावं लागलं. एक मोठा मासा आपल्या व्ह्यूवर अडकला, एक मोठ्या मछली आपल्या जाळ्यात अडकली. इथं मात्र रसिक घाणेकरला मैदानाच्या बाहेर जावं लागलं. दोन्ही संघ अतिशय डिफेन्स मध्ये दमदार कामगिरी करताना आपण पाहिलं. एका बाजूला सागर, दुसऱ्या बाजूला मांडवखरी. कोण हारणार कोण जिंकणार येणारा काळ सांगणार की कोणता संघ विजयाचा दावेदार ठरणार. दरम्यान पुन्हा एकदा राहुल आक्रमण करण्याकरता येतोय. इथं मात्र एका बाजूला राईटच्या कॉर्नरवर वरेकर आणि राईटच्या कॉर्नरवर अनिकेत, लेफ्ट कॉर्नरला वरेकर असताना दोन्ही खेळाडू मात्र मैदानाच्या बाहेर असताना सारी जबाबदारी येऊन बसले सौरभ घाणेकरच्या खात्यावर, जर्सी नंबर 11. दरम्यान एक सपोर्टर रेडर एक चांगल्या प्रकारे कमबॅक केला, 6 सेकंदाचा खेळ घेतला आणि आपल्या दिशेने वळला. दरम्यान पुन्हा एकदा फिटनेस चालण्यात येतोय. तुम्ही चारच्या डिफेन्सवर याला मात्र आक्रमण करायचंय, कारण तितकाच मातब्दार डिफेन्स म्हणून सागर संघाकडे पाहिलं तर. दरम्यान सागर कशा प्रकारे कमबॅक करणार? 2 गुणांची अतिशय महत्वाची आघाडी मांडवकर संघाच्या खांद्यावर असताना हा 2 गुणांचा आघाडी कशा प्रकारे मोडीत काढतो इथं मात्र पाहायला मिळणार. दरम्यान एक दमदार कामगिरी करणारा मांडवकर संघ या विचारात तिला मात्र रिकाम्या हाताने जावं लागतंय. निदान रेषा पार केली आणि इथं मात्र सौरभ.